लोकनेते बाळासाहेब देसाई यांचा पाठपुरावा आणि आग्रहामुळंच शिवाजी विद्यापीठ Kolhapur आत उभारलं, असं प्रतिपादन राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी केलं. स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांची विधिमंडळातील भाषणं या डॉक्टर विजय चोरमारे संपादित ग्रंथाच्या प्रकाशन समारंभामध्ये ते बोलत होते. लोकनेते बाळासाहेब देसाई यांची विधिमंडळातील भाषणं या डॉक्टर विजय चोरमारे संपादित ग्रंथाचं नुकतंच प्रकाशन झालं. लोकनेते बाळासाहेब देसाई अध्यासनातर्फे झालेल्या कार्यक्रमाला राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, Kolhapur चे पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के उपस्थित होते. स्वतः साताऱ्याचे असूनही बाळासाहेब देसाई यांनी Kolhapur आतच विद्यापीठ व्हावं असा आग्रह धरला. त्यांच्या पाठपुराव्यामुळेच Kolhapur आत शिवाजी विद्यापीठ स्थापन झालं, असं नामदार शंभूराज देसाई म्हणाले. विद्यापीठातील देसाई अध्यासनाला सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही नामदार देसाई यांनी दिली. यावेळी प्र कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील, डॉक्टर अवनीश पाटील, प्रांजली क्षीरसागर, कुलसचिव doctor Vilas Shinde, doctor Ajit Singh Jadhav, doctor Suhasini Patil, doctor Mahadev Deshmukh, doctor Arun Bhosale यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.